राजाच्या पहिल्या पुस्तकातून घेतलेले वाचन. शलमोन म्हातारा झाला तेव्हा त्याच्या बायकांनी त्याचे मन अन्य देवांकडे वळवले. त्याचा बाप दावीद याचे मन परमेश्वराकडे पूर्णपणे असे, त्याप्रमाणे त्याचे नसे. सिदोन्यांची देवी अष्टोरेत आणि अमोन्यांचे अमंगळ दैवत मिल्कोम यांच्या नादी शलमोन लागला. परमेश्वराच्या दृष्टीने जे वाईट ते शलमोनाने केले. त्याचा बाप दावीद याच्याप्रमाणे तो परमेश्वराला पूर्णपणे अनुसरला नाही. तेव्हा शलमोनाने यरुशलेमाच्या समोरील पहाडावर मवाबाचे अमंगळ दैवत कामोश आणि अमोन्यांचे अमंगळ दैवत मोलहक यांच्यासाठी एक एक उंच स्थान बांधले. ज्या दिवशी स्त्रिया आपापल्या दैवतास धूप दाखवीत आणि यज्ञ करीत त्या सर्वांसाठी त्याने अशीच व्यवस्था केली. शलमोनाचे मन इस्राएलाचा देव परमेश्वर याच्याकडून फिरले म्हणून परमेश्वर त्याच्यावर कोपला. त्यास त्याचे दोनदा दर्शन झाले होते. त्यास या बाबतीत अशी आज्ञा केली होती की अन्य देवांच्या नादी लागू नको. पण परमेश्वराने केलेली ही आज्ञा त्याने पाळली नाही. यास्तव परमेश्वर शलमोनास म्हणाला, माझा करार आणि मी तुला लावून दिलेले नियम न पाळता हे असे आचरण तू केले, त्या अर्थी मी तुझे राज्य तुझ्यापासून तोडून घेऊन तुझ्या एका सेवकास देईन. पण तुझा बाप दावीद याच्या प्रित्यर्थ तुझ्या हयातीत मी असे करणार नाही, तर तुझ्या पुत्राच्या हातून राज्य तोडून घेईन. तरी मी सगळेच राज्य तोडून घेणार नाही. माझा सेवक दावीद याच्या प्रित्यर्थ आणि मी निवडलेल्या यरुशलेमा प्रित्यर्थ तुझ्या पुत्राच्या हाती मी एक वंश राहू देईन.
प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. मार्क लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. गनेसरेत येथून निघून येशू सोर प्रांतात गेला. तेथे तो एका घरात गेला. हे कोणाला कळू नये असे त्याच्या मनात होते, तरी त्याला गुप्त राहणे शक्य नव्हते. पण जिच्या लहान मुलीला अशुद्ध आत्मा लागला होता अशा एका बाईने त्याच्याविषयी लागलेच ऐकले आणि ती येऊन त्याच्या पाया पडली. ती बाई हेलेणी असून सुरफुनिकी जातीची होती. तिने त्याला विनंती केली की माझ्या मुलीतून भूत काढा. तो तिला म्हणाला, मुलांना प्रथम तृप्त होऊ दे, कारण मुलांची भाकरी घेऊन घरच्या कुत्र्यांना टाकणे ठीक नाही. यावर तिने उत्तर दिले, खरे आहे महाराज, तरी घरची कुत्रीही मेजाखाली मुलांच्या हातून पडलेला चुरा खातात. तो तिला म्हणाला, तुझे म्हणणे पटले, जा, तुझ्या मुलीतून भूत निघून गेले आहे. मग ती आपल्या घरी गेली. तो मुलीला अंथरुणावर टाकले आहे आणि भूत निघून गेले आहे असे तिला आढळून आले. प्रभूचे शुभवर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.